विजयजी, काय सांगाल? विविध हिंदू संघटना वागळे पोलीस स्थानकामध्ये आलेल्या आहेत, काय नेमकी प्रतिक्रिया, काय विषय?
सर्वप्रथम जय श्रीराम. अ, दहा वाजता सुमारास मला माझ्या एका अ, मित्राचा फोन आला का विजय दादा, इथे हजुरी गौतम नगर येथे कचऱ्याच्या कुंडीत अ, गौमात्याचा शिर भेटलेला आहे, गौमात्याचं मुंडकं भेटलेलं आहे. मी त्याला सांगितलं मला व्हिडिओ पाठव. त्याने मला व्हिडिओ पाठवला. कचऱ्याच्या ढीग ढिगात गौमातेचं शिर तिथे पडलेला होता आणि त्याच्या एक्झॅक्ट वरती कॅमेरा आहे. हे ज्यांनी पण फेकला आहे त्यांनी त्या आमच्या हिंदू धर्माची विटंबना केलेली आहे की तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही करा. मागच्या वर्षी गौहत्या बंदीचा कानून आपल्या महाराष्ट्रात आला होता, तरी ही हत्या जी झालेली आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो व आम्ही तिथे स्पॉटवर पोचले असता आम्ही वागळे पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ सिनियरांना आणि वरिष्ठ पोलीस जे आहेत त्यांना संपर्क साधून त्यांना आम्ही सांगितलं की असं असं इथे विषय घडलेला आहे. त्यांनी आता तो गौमातेचा शिर इथे आणलेला आहे आणि ते पुरती इन्व्हेस्टिगेशन करतात आहे आणि ते आता एफ आय आर करायला त्यांनी घेतलेलं आहे. जर याचे आरोपी भेटले नाही त्याला आम्ही सकल हिंदू समाज म्हणून कधीही सहन करणार नाही आणि याचे पुढचे परिणाम जे होतील ते अत्यंत वाईट होतील.
आता काय नेमकी पोलिसांसोबत चर्चा झालेली आहे आणि काय आता अ, हिंदू समाजाची काय नेमकी पुढची पावलं असणार आहेत, काय?
हिंदू समाजाची एकच मागणी आहे, गाय ही आमची माता आहे. ते अपमान करण्यासाठी ज्याही व्यक्तीने हा जो कांड केलेला आहे त्यांनी ते आमच्या हिंदू समाजावरती हसण्यासारखं एक कांड त्यांनी असं केलेलं आहे की ते कचऱ्यामध्ये ग गाईचं मुंडकं, गौमातेचं शिर तिथे फेकलेलं आहे. तर त्यांनी आता पोलिसांनी सांगितलं आहे की आम्ही लवकरच त्याच्यावरती ॲक्शन घेऊ व एफ आय आर लॉन्च करून त्याची आम्ही चौकशी करू. पोलिसांचं आतापर्यंत योग्य सहकार्य भेटत आहे आम्हाला.
आपल्यासोबत अजून काही अ, हिंदू समाजाचे कार्यकर्ते आहेत. अ, अमितजी, काय सांगाल, काय नेमका संपूर्ण विषय?
अभी पुलिस स्टेशन में सीनियर साहब ने अ, हमें भी बताया, विजय भाई सबको, हिंदू समाज को बताया कि कार्रवाई कर रहे हैं, सी सी टी वी फुटेज निकालने बोले, कार्रवाई अभी तक कर रहे हैं। अगर सही से कार्रवाई नहीं होगा तो हम लोग फिर अपने हिसाब से अपन करेंगे जैसा करना रहेगा. हिंदू समाज सब चीज़ के लिए सक्षम है करने के लिए, क्योंकि गाय हमारी माता है. तो खुलेआम अगर ऐसा कर रहे हैं तो ये आपस में भिड़ाने का काम कर रहे हैं. तो ये इनकी हिम्मत इतनी बढ़ गई है. और अ, बकरीद है तो तुम ठीक है बकरीद करो, लेकिन गाय हमारी माता और सरकार हमारा बैन किया है तो फिर ऐसा क्यों कर रहे हैं? ये गलत बात है. तो इसके ऊपर हम लोग मुंह तोड़ जवाब देंगे.
वंदे जय श्रीराम.